नमस्कार श्रोते हो, कवितेचं शीर्षक आहे संध्या. ऊन मावळतीचे त्या पिंपळावर होते सांडले. ऊन मावळतीचे त्या पिंपळावर होते सांडले. वाऱ्याच्या तालावरती पानांचा नाच चाले. वाऱ्याच्या तालावरती पानांचा नाच चाले. कितीक राघू आणि मैना येऊन होते विसावले. कितीक राघू आणि मैना येऊन होते विसावले. सोनेरी संध्याकाळ हळुवार रम्य चाले. सोनेरी संध्याकाळ हळुवार रम्य चाले. बालबोध वाटावी तरी सुरात ती तरबेज. बालबोध वाटावी तरी सुरात ती तरबेज. अशी ही कोकिळा गात राहिली सुरेल. अशी ही कोकिळा गात राहिली सुरेल. तेवढ्यात संध्यावंदनाची मंदिरात वाजली घंटा. तेवढ्यात संध्यावंदनाची मंदिरात वाजली घंटा. तिच्याच त्या नादात संध्या हळवी झाली जाता जाता. तिच्याच त्या नादात संध्या हळवी झाली जाता जाता. धन्यवाद श्रोते हो.